अमर रहे, अमर रहे.
लोकनेते अजितदादा यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकमग्न झाला असून त्याचे तीव्र पडसाद आज शेंदुर्जन येथे उमटले. ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थांच्या वतीने गावात कडकडीत बंद पाळून अजितदादांना भावपूर्ण सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी सर्वपक्षीय पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामपंचायत कार्यालयासमोर शोकसभा आयोजित करण्यात आली. श्रद्धांजली अर्पण करताना ग्रामविकास अधिकारी प्रकाश आढाव यांनी अजितदादांच्या शिस्तबद्ध कारभाराचे आणि विकासाभिमुख दृष्टिकोनाचे कौतुक केले. त्यांच्या मते प्रशासकीय कामातील काटेकोरपणा आणि जनतेप्रती असलेली बांधिलकी ही आजच्या नेतृत्वासाठी प्रेरणादायी आहे. माजी जिल्हा परिषद सभापती दिनकरराव देशमुख यांनी अजितदादांना खऱ्या अर्थाने लोकनेता संबोधत त्यांच्या निधनामुळे राज्याच्या सार्वजनिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त केली. अजितदादांच्या कार्यकाळात रस्ते, पाणीपुरवठा, सिंचन, कृषी व आर्थिक नियोजन क्षेत्रात झालेल्या विकासकामांचा ठसा आजही राज्यभर दिसून येतो. सत्तेच्या सर्वोच्च पदावर असूनही सामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला तात्काळ प्रतिसाद देणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. अजितदादांच्या सन्मानार्थ शेंदुर्जनमधील सर्व दुकाने, व्यापारी व व्यावसायिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळला. श्रद्धांजलीनंतर AjitDadaAmarRahe अशा घोषणांनी संपूर्ण गाव परिसर दुमदुमून गेला. या शोकसभेला दिनकरराव देशमुख, नकुल शिंगणे, अमोल शिंगणे, प्रकाश आढाव, सुधाकरराव शिंगणे, शंकर उगलमुगले, सुशीलकुमार शिलवंत, दीपक काळे यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी व नागरिक उपस्थित होते. अजिंक्य भारत प्रतिनिधी साहेबराव शिंगणे, सिंदखेड राजा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.